रोज सकाळी 9:30 वाजले आणि मराठी चॅनल लावला तर एकच फ्रेम सगळीकडे दिसते, ती म्हणजे संजय राऊत यांची. गडचिरोलीतल्या एखाद्या ग्रामपंचायतीचा विषय असो किंवा डोनाल्ड ट्रम्प यांच्या जागतिक भूमिकेचा, त्यावर संजय राऊत व्यक्त झाले नाही तरच नवल. स्वतःच्या पक्षाची भूमिका काहीही असो, पण संजय राऊत बोलत राहतात. विरोधकांवरच नाही तर ते स्वतःच्या आघाडीच्या घटक पक्षावरही तोंडसुख घेत राहतात. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा कितीसा फायदा होतो हा चर्चेचा विषय आहेच, पण संजय राऊत एकेकाला अंगावर घेतात, चर्चेत राहतात आणि हेडलाईन्सही मिळवतात. पण संजय राऊतांचा पवित्रा, त्यांची शैली आणि त्यांचे परिणाम हे पाहताना एक प्रश्न निर्माण होतो, संजय राऊत हे खरंच शिवसेनेच्या राजकीय यंत्रणेचा मजबूत आधार ठरत आहेत का, की परिस्थिती त्यांच्यामुळे अधिक गुंतागुंतीची होत चालली आहे? म्हणूनच संजय राऊत सर्वांनाच अंगावर घेऊन काय साध्य करतात हा प्रश्न आपसुकच विचारला जातो. यावरच आज आपण विश्लेषण Vibes सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सायली नलवडे कविटकर. संजय राऊत एकेकाळचे स्टार क्राईम रिपोर्टर, Balasaheb Thackeray यांचे खास आणि आजच्या घडीला शिवसेना ठाकरे गटाचे रोज सकाळी बोलणारे प्रवक्ते. विरोधक त्यांना 9:30चा भोंगाही म्हणतात, हा भागच वेगळा. पण सकाळी 9:30ला जर काहीतरी खवळलेलं असेल तर ते बहुतेक संजय राऊतच असतात. संजय राऊत यांनी पत्रकारितेतील आपली कारकीर्द लोकप्रभा आणि सामना या माध्यमातून सिद्ध केली. त्यांची लेखनशैली, मुद्देसूदता आणि घडामोडींची खोलवर समज यामुळे त्यांनी स्वतःचा एक स्वतंत्र वाचक वर्ग तयार केला. त्यातूनच Balasaheb Thackeray यांचा विश्वास मिळवत त्यांनी सामना या मुखपत्राच्या अग्रलेखातून शिवसेनेची वैचारिक मांडणी सुरू केली. त्यांचा पत्रकार ते प्रवक्ते हा प्रवास साधा नाही. लोकप्रभा, सामना, शिर्डी संस्थांवरील लिखाण, बाळासाहेबांच्या मुलाखती आणि नंतर राज्यसभा. हा प्रवास पत्रकारितेचा प्रवास जितका चढत्या आलेखाचा तितकाच तो रंजकही. सामनाचे संपादक म्हणून काम करताना राऊत यांनी पक्षाच्या धोरणांची मांडणी स्पष्ट, ठाम आणि आक्रमकपणे केली. बाळासाहेबांच्या संवाद शैलीचा प्रभाव त्यांच्या लिखाणात ठळक होता. हीच शैली आणि राजकीय समज त्यांना राज्यसभेवर घेऊन गेली आणि आज ते तिसऱ्यांदा राज्यसभेचे सदस्य आहेत. संजय राऊतांच्या 9:30च्या माध्यम संवादाची आणि त्यांच्या विरोधकांच्या भाषेत सांगायचं झालं तर भोंग्याची सुरुवात झाली 2019च्या विधानसभा निकालानंतर. शिवसेनेच्या आक्रमक पवित्र्यामुळे भाजपची चांगलीच गोची झाली होती. भाजपला सत्तेचं गणित जुळवणं अवघड झालं होतं आणि त्या आगीत तेल ओतण्याचं काम करत होते संजय राऊत. संजय राऊतांनी त्या काळात भाजपची डोकेदुखी तर वाढवलीच, पण शरद पवार यांच्या माध्यमातून महाविकास आघाडीचीही स्क्रिप्ट लिहिली. भाजपचा 2019 साली सत्तेचा घास हिसकावून घेणाऱ्यांपैकी सर्वात मोठा वाटा होता तो संजय राऊतांचा.
महाविकास आघाडी स्थापनेच्या काळात राऊतांची एकूण भूमिका निर्णायक ठरली. भाजपा विरोधातील वर्गासाठी ते हिरो झाले. संजय राऊतांसारखा नेताच नाही इथपर्यंत मजल गेली. माध्यमांशी सातत्याने संपर्क, भाजप विरोधी स्पष्ट भूमिका आणि महाराष्ट्रात सरकार स्थापनेसाठी समन्वय साधणं यामुळे संजय राऊतांचा चाहता वर्ग कमालीचा वाढला. एकीकडे माध्यमांची खिंड लढवताना दुसरीकडे ठाकरे आणि शरद पवारांना महाविकास आघाडीसाठी कन्व्हिन्स करण्याची ही कसरत राऊतांना करावी लागली आणि ती यशस्वीही ठरली. महाविकास आघाडीचं सूत जुळलं आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. मग काय, संजय राऊत पुरत पुरते सुटले. भाजपला टार्गेट करण्याची एकही संधी त्यांनी सोडली नाही. आणखीन सोप्या भाषेत सांगायचं तर राऊतांनी भाजपला परत बेजार केलं. कधी मोदी, कधी शहा, तर कधी फडणवीस. राऊतांनी आपले शाब्दिक तोफगोळे सत्ता आल्यावर आणखीन प्रखर केले. प्रकरण कंगनाचं असो किंवा अर्णव गोस्वामीचं, राऊत भिडत राहिले, एकेकाला अंगावर घेत राहिले. महाराष्ट्राच्या डेली राजकारणाची स्टोरी लाईन संजय राऊत ठरवू लागले. कारण सकाळी 9:30 वाजता बोललेल्या राऊतांना उत्तर देता देता विरोधकांना संध्याकाळ व्हायची. तोवर संजय राऊत त्या दिवशीचं पॉलिटिकल नरेटिव्ह सेट करून बसायचं, तेही त्यांना हवं तसं. राऊतांना काउंटर करण्याशिवाय विरोधकांना आणि कधी कधी त्यांच्या घटक पक्षांनाही पर्याय नसायचा. असं जवळपास 2-2.5 वर्ष सुरू राहिलं. पण एकनाथ शिंदेचं बंड झालं आणि तसे संजय राऊतांनी पातळी सोडून बोलायला सुरुवात केली. शिवसेनेच्या भूमिकेपेक्षा वैयक्तिक आसूड ओढायला सुरुवात केली आणि संजय राऊतांची उद्धव सरकार कोसळल्याची चिडचिड आणि उद्विग्नता कॅमेऱ्याच्या फ्रेममध्ये दिसू लागली. सत्ता गेल्यावर संजय राऊतांचं रोजचं नरेटिव्ह सेट करण्याचा फंडा बंद होईल असं त्यांच्या विरोधकांना वाटलं असावं, पण या वाटण्याला राऊतांनी भ्रम ठरवला आणि विरोधकांची धार आणखीन प्रखर केली. परंतु नंतरच्या काळात त्यांची वक्तव्य अधिक वैयक्तिक, कमालीची आक्रमक आणि पातळी सोडून होऊ लागली. त्यातून शिवसेना ठाकरे गटाचा स्वतंत्र नरेटिव्ह तयार होण्याऐवजी भलतंच घडत गेलं. त्यातच गोरेगावच्या पत्राचाळ प्रकरणाने डोकं वर काढलं आणि हे प्रकरण संजय राऊतांना थेट ईडीच्या कोठडीत घेऊन गेलं. थोडं तिडकं नाही तर संजय राऊतांनी 100 दिवस कोठडीत काढले. तिथं काय घडलं हा भाग वेगळा, पण त्यावरही राऊत शांत बसले नाहीत. त्यांनी नरकातला स्वर्ग हे पुस्तक लिहून पुन्हा मीडिया स्पेस मिळवली. संजय राऊतांना घेरण्याचा प्रयत्न भाजपने सर्वच पातळ्यावर केला. त्यासाठी भाजपने वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या नेत्यांना राऊतांना काउंटर करण्यासाठी नेमलंही, पण त्याचा फारसा उपयोग झाला नाही. राऊतांसमोर भाजपची सर्व अस्त्र निकामी ठरली. संजय राऊतांना आवरणं कठीण झालं. पण सुरुवातीला संजय राऊतांचं सकाळचं बोलणं हे शिवसेनेसाठी नरेटिव्ह सेट करणारं ठरत होतंच, पण नंतरच्या काळात ही लय कमी होत गेली, कारण संजय राऊतांचीच वक्तव्य. पॉलिटिकल नरेटिव्ह सेट करताना त्या आरोपांना किंवा वक्तव्यांना वास्तवाची धार लागते. एखादा विषय मांडताना लॉजिक लागतं, पण संजय राऊत त्यापासून दूर होत गेले. परिणामी त्यांचा प्रभाव ओसरू लागला आणि त्यांची वक्तव्य वादग्रस्त ठरू लागली. शिवाय त्यांनी महाविकास आघाडीतील मित्रपक्षांनाही अंगावर घ्यायचं ठेवलं नाही. ज्या शरद पवारांनी महाविकास आघाडी जन्माला घातली त्यांच्यावरही बरसायला संजय राऊतांनी मागे पुढे पाहिलं नाही.
परिणामी राऊतांच्या सवंग लोकप्रियतेवर त्याचा परिणाम झाला. पक्षीय भूमिकेपेक्षा त्यांचे वैयक्तिक आरोपच गाजत राहिले. त्यामुळे शिवसेनेची प्रतिमा बळकट होण्याऐवजी ती अनेकदा तुटक, अतिरेकी आणि अन्य घटक पक्षांपासून तोडलेली वाटली. एवढंच नाही तर त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला वारंवार अंगावर घेतले. संजय राऊत यांची राजकीय जाण, लेखन कौशल्य आणि माध्यमांवरील प्रभुत्व यात शंका नाहीये. पण 2019 नंतर त्यांनी घेतलेली वैयक्तिक दिशा, तीव्र प्रतिक्रिया आणि प्रसंगी पक्षाच्या संधीवर होणारा विपरीत परिणाम. आज शिवसेना त्यांच्या एकूणच कामगिरीच्या तळाला आहे. पक्षाच्या आमदारांची संख्या कमालीची घटली आहे. यामुळे त्यांची भूमिका आज पुन्हा एकदा विचाराधीन झाली आहे असं म्हणायला वाव आहे. शिवसेनेसारखा पक्ष जो कधी विविध विचारांशी लढत टिकून राहिला, त्याने जर आपल्या प्रवक्त्यांच्या शैलीमुळे पक्ष म्हणून सीमित होऊ लागलं तर त्याचा सर्वात मोठा फटका पक्षाध्यक्षांनाच बसतो. संजय राऊत हे शिवसेनेच्या विचारधारेचे एक धारदार शस्त्र आहे, पण ते शस्त्र नेमकं कोणावर चालतं याचं विश्लेषण आज होणं गरजेचं आहे. म्हणूनच प्रश्न पडतो, राऊत सर्वांनाच अंगावर घेऊन काय साधतात? तुमचं मत काय आहे संजय राऊतांच्या या प्रवासावर? कमेंटमध्ये नक्की सांगा.